आज जुन्या लोह्यातील आमचे या सर्व प्रसिद्ध असलेले माजी नगरसेवक बाबूभाई कुरेशी हे पवित्र स्थान असलेले मक्का मदिना या ठिकाणी तब्बल 20 दिवसासाठी प्रवेशासाठी जात आहेत. तर समस्त लोहावासियांतर्फे त्यांना या 20 दिवसाच्या प्रवेशासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि लोहा शहर हे नेहमीच सर्व धर्म एकतेचं भावना जोपासणारं आहे, तुम्ही पाहता. तर त्याप्रमाणे आज बाबूभाई कुरेशी यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व समाजातील बांधव उपस्थित होते आणि मी पाहत आहे. आणि बाबूभाई देखील मी आज चर्चा केल्यानंतर बोलले की सर्व समाजातील बांधव असतील, छोटे मोठे मित्रपरिवार असतील, वयस्कर असतील, त्यांनी मला या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि जसं हिंदू धर्मामध्ये कुठेतरी काशी करावी बोलतात, बद्रीनाथ जावे असं बोलतात, तसं मुस्लिम धर्मामध्ये पवित्र असलेले मक्का म्हणजे हा पहिले तर असं बोललं जात होते की 6-6 महिने लागायचे जाऊन येण्यासाठी आणि डिजिटल दुनिया आली आणि कुठेतरी 20 दिवसामध्ये शक्य झालं. तर ते आणि त्यांचं परिवार म्हणजे फॅमिली हे जात आहेत. तर गजानन दांगटे फेसबुक पेज असेल आणि आपला मराठवाडा यूट्यूब चॅनल असेल, आम्ही नेहमी सामाजिक कार्यक्रम <clears throat> आपल्यासमोर आणण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर त्याप्रमाणे आज बाबूभाई कुरेशी हे येणाऱ्या 16 तारखेला आपल्या लोहा येथून जाणार आहेत. तर 20 दिवसाचा त्यांचा प्रवास आहे. तर आज या ठिकाणी आमचे युनुस सर आहेत शुभेच्छा देण्यासाठी, आमचे गोंजभाई आहेत, तर त्यांचा मित्र परिवार आहे, फॅमिली परिवार आहे. तर या 20 दिवसासाठी त्यांचा जो प्रवास आहे तो आरोग्यदायी जावा. आणि असं बोलले जाते, लोहा शहरामधील अतिशय समाधानाचं दुसरं नाव जर असेल तर बाबूभाई कुरेशी यांचं आहे. आहे त्या परिस्थितीमध्ये त्यांनी अतिशय हेल्थ पाहता मला असं वाटतं की 20 दिवसाखाली मी पाहिलं होतं तेव्हाही त्यांची अशीच तब्येत होती आणि आताही अशी तब्येत आहे. म्हणजे असं बोललं जातं की जर समाधानी माणूस असेल तर खरंच आरोग्य पण तसंच राहतं. तर त्यांच्याकडून मला हे खूप शिकायला भेटले. असं त्यांचं आरोग्य पण समाधानासारखं राहावं, प्रवास पण तसाच जावा आणि सुखरूप या ठिकाणी त्यांनी यावं, असे मी पुन्हा एकदा आमच्या सर्व मित्र परिवाराला शुभेच्छा देतो आणि थांबतो.